या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय समाज कल्याण भरती, T I T, मुख्यसेविका आणि इतर गृहपाल आदिवासी विकास विभाग. abhyas katta ऍप्लिकेशन आहे, डाउनलोड करून घ्यायचं आहे. काही अडचण असेल ॲप डाउनलोड केल्यानंतर तुम्ही काही अडचण आली तर या नंबरला कॉन्टॅक्ट करू शकता. आधी नको, थोडंसं ऍप्लिकेशनवर जाऊन तुम्हाला चेक करायचंय, थोडंसं स्वतःचं डोकं वापरायचंय आणि नंतर वाटलं की बाबा आपलं डोकं कमी पडतंय तर मग इकडे तुम्ही संपर्क साधू शकतात. T C S G K प्रश्नसंच पाच आहे. आपण काय करतोय माहिती आहे का, सगळ्या परीक्षांसाठी उपयुक्त आगामी काळातल्या ज्या tcs परीक्षा आहेत त्या सगळ्यांसाठी, ibps काही परीक्षा आहेत त्यांच्यासाठी उपयुक्त जीके बघतोय, मिक्स करतोय जीके चे सगळे विषय. प्रश्न आहे, महाराष्ट्र लोकसेवा अधिनियम दोन हजार पंधरा नुसार मुख्य आयुक्त आणि आयुक्त हे वयाच्या पासष्ट वर्षापर्यंत किंवा टिंबटिंब वर्षाच्या कालावधीपर्यंत जे आधी असेल तोपर्यंत पदावर राहतात. आर टी एस बघ, राईट टू सर्व्हिस ऍक्ट बद्दल बोलतोय मी, माहिती अधिकार कायदा नाहीये हा, महाराष्ट्र लोकसेवा अधिनियम आहे, त्याच्याबद्दल आपण बोलतोय. किती मॅक्झिमम कालावधी किती आहे मुख्य आयुक्त आणि इतर आयुक्तांचा? पाच वर्ष, सहा वर्ष, चार वर्ष, दोन. एक तर तुम्हाला कळालं की पासष्ट वर्ष वय आहे, पण आता वय त्या व्यक्तीचं सहासष्ट झालं तर जमेल का? नाही जमणार. कालावधी आता वय पासष्ट आहे पण कालावधी आधीच संपून गेला पाच वर्षाचा तरीही जमणार नाही. म्हणजे पाच वर्ष किंवा पासष्ट जे आधी पूर्ण होईल ते. तुम्ही म्हणाल नाही नाही तीनच वर्ष पूर्ण झाले, इकडे इकडे पासष्ट कंप्लीट झाले ना, घरी जायचं, संपला विषय. पाच वर्ष इथे लक्षात ठेवा. पुढे मी जातोय. वाकाटक राजा द्वितीय रुद्रसेन याचा विवाह कोणत्या राजाच्या मुलीशी झाला होता? वाकाटक राजा द्वितीय रुद्रसेन याचा विवाह होतो आहे कोणत्या राजाच्या मुलीशी होतो आहे? सिंगन, दुसरा चंद्रगुप्त, पहिला अमोघवर्ष, पहिला पुलकेशी. दोन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, हा थोडासा प्राचीन इतिहासावरचा प्रश्न या ठिकाणी आपल्याला दिसतोय. मध्ययुगीन इतिहास आणि प्राचीन इतिहासावर काही प्रश्न तुम्हाला येतात आणि थोडं वाचावं लागेल. त्याच्या नोट्स सुद्धा तुम्हाला मला वाटतं आपण ॲपवर अवेलेबल केले आहेत. बहुजन समाजाच्या आदर्शाचा प्रसार करण्यासाठी मुकुंदराव पाटील हे कोणतं वृत्तपत्र प्रकाशित करायचे? बघा, वृत्तपत्र आहे महाराष्ट्रातले वृत्तपत्र विशेषतः तुम्हाला माहित असले पाहिजे. आता इथे बहुजन समाजाचा आदर्श, त्यासाठी मुकुंदराव पाटील यांचं वृत्तपत्र ज्ञानप्रकाश, दीनबंधू, दर्पण, दीनमित्र. बघा काही मुद्दे कसे म्हणजे का तुम्हाला एलिमिनेट करावे लागतात. एलिमिनेट म्हणजे काय, ऑलरेडी तुम्हाला माहित असते का रे, दर्पण तर बाळशास्त्री जांभेकरांचा आहे, ज्ञानप्रकाश सुद्धा आम्हाला माहिती आहे कुणाचा आहे, तुम्हाला सांगायचं दीनमित्र कुणाचं आहे. इथे राहतो विषय फक्त मग दीनबंधूचा, आपलं माहित जरी नसेल डायरेक्ट पण इतर आमचं काटाकाटी जमते ना, तर विषय क्लोज आहे. या ठिकाणी तीनचं उत्तर दोन आलं पाहिजे. मी पुढे जातोय. मुंबई तत्कालीन बॉम्बे उच्च न्यायालय जे आहे केव्हा सुरू झालं? एकोणीशे पन्नास, सत्तेचाळीस, अठराशे पन्नास, अठराशे बासष्ट, बॉम्बे उच्च न्यायालय, मुंबई उच्च न्यायालय. चार नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे.
मुंबई उच्च न्यायालय अठराशे बासष्ट मध्ये सुरू झालं हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. कधी? अठराशे बासष्ट मध्ये. पुढे जातोय आपण. स्वातंत्र्य प्राप्तीनंतर महाराष्ट्राच्या पहिल्या महिला राज्यपाल. बघा, महाराष्ट्राच्या पहिल्या महिला राज्यपाल तुम्हाला विचारले आहे. सरोजिनी नायडू, शारदा मुखर्जी, पद्मजा नायडू, विजयालक्ष्मी पंडित. महाराष्ट्राच्या पाच नंबरचा प्रश्न आहे काय की भारतातल्या पहिल्या राज्यपाल. तुम्हाला या ठिकाणी थोडासा प्रश्न फसवणारा आहे. पहिल्या राज्यपाल, महिला राज्यपाल, थोडंसं इथे मला वाटतं कन्फ्युजन होता आहे. भारतातील पहिल्या महिला राज्यपाल विजयालक्ष्मी पंडित असं आपल्याला उत्तर द्यावं लागेल. पुढे गाजर गवत, त्याला शास्त्रीय नाव काय? खरं म्हणजे याला आमच्याकडे ना काँग्रेस म्हणतात. कोणाकोणाकडे काँग्रेस म्हणतात, काँग्रेस गवत. आता जेव्हा काँग्रेस एवढं फैलावलेलं होतं त्या गवताला यांनी काँग्रेस म्हणायला सुरुवात करून दिली. चला, पण ती गाजर गवत आहे. मग त्याला शास्त्रीय नाव सायनोडॉन, डॅक्टिलॉन, ऑपन्शिया, एरेमोक्लोआ, ओफिरोइड्स आणि पार्थेनियम हिस्टेरोफोरस, गाजर गवत. सहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. गाजर गवताला पार्थेनियम हिस्टेरोफोरस असं आम्ही म्हणतोय. बघा, पार्थेनियम हिस्टेरोफोरस गाजर गवतासाठी नाव आहे. सहा नंबरचा प्रश्न आहे. पुढे आपण जातो. महाराष्ट्रातील कोणतं वन्यजीव अभयारण्य आहे जे भारतीय गौर किंवा गव्यासाठी प्रसिद्ध आहे? बस, गौर नाही येणार लक्षात, पण गव्या आपल्याला माहिती आहे. कोणी पाहिलंय का? पण आम्ही वाचलंय, ऐकलंय, कोणी गेलं असेल बेस्ट आहे. कुठे मग दाजीपूर, भामरागड, नवेगाव, चिखलदरा गव्यासाठी प्रसिद्ध आणि ते महाराष्ट्रातले. ती महाराष्ट्रातले सात नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. ते दाजीपूर अभयारण्य आहे. मला आहे ना जिल्हा सांगायचा आहे. चला, दाजीपूर अभयारण्याचा मला जिल्हा सांगायचा आहे. महाराष्ट्र राज्य सेवा हक्क आयोग मागील आर्थिक वर्षातील कामकाजाचा अहवाल जो आहे महाराष्ट्र लोकसेवा अधिनियम दोन हजार पंधरा नुसार तो कोणाला सादर करणार? बघा, हे जे आयोग असतात, मग ते एमपीएससी असेल, ते युपीएससी असेल, वेगवेगळे आयोग असतील, एस सी एस टी आयोग असेल, या सगळ्यांना आपला अहवाल कोणाला तरी सादर करायचा का? आम्ही काय करतोय, आम्ही काय करतो आहे, आम्हाला तुम्ही जे नेमलंय, आम्ही काय करतोय कोणासमोर? आता महाराष्ट्राचा आयोग आहे तर तो महाराष्ट्रासमोर सादर करणार, राज्यपाल नाही, विधानसभा नाही, केंद्र सरकार नाही, राज्य सरकारला सादर करणार की असं असं आहे, आम्ही एवढ्या एवढ्या लोकांना सेवा दिली, ही आकडेवारी आहे, यामधल्या अशा अडचणी आहेत, यामध्ये अशी सुधारणा तुम्ही कायद्यामध्ये बदल करून करू शकता, तसंही ते सांगू शकतात. निश्चितपणे त्यांना ते शिफारशींचे अधिकार आयोगाला दिलेले असतात. कारण एकदा कायदा केला म्हणजे तो बदलणार नाही असं नाहीये. जनतेच्या अडचणी, आता त्यामध्ये कालावधी आहे, एखादी सेवा द्यायची आहे, त्याचा कालावधी तुम्ही पंधरा दिवसात केला आहे, मग तुम्हाला वाटतंय नाही आता हे ऑनलाईन झालंय, हे पाच दिवसात भेटू शकतं, तर ते कायद्यामध्ये तशी चेंजेस करण्यासंदर्भात सुद्धा असं होऊ शकतात. भारत सेवक समाज आहे आजीवन सदस्य म्हणून सामील झालेल्या महाराष्ट्रातल्या पहिल्या स्त्री स्वातंत्र्य सैनिक कोण? रमा खांडवाला, बायजाबाई, गोदावरी परुळेकर, सावित्रीबाई फुले. तुम्ही म्हणाल थोडं हटकेच वाटतं मास्तर, मास्तरच हटके आहे आणि हे tcs हटकेच आहे. ते काय विचारेल ना, भरोसा नाहीये, त्याच्यामुळे थोडंसं हटके वाचायची सवय तुम्हाला लावून घ्यावी लागेल. नऊ नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातल्या पहिल्या स्त्री स्वातंत्र्य सैनिक भारत सेवक समाज, भारत सेवक समाज कोणाचा आहे? डिप्रेस क्लासेस मिशन कोणाचा आहे? विठ्ठलरामजी शिंदे यांचा आहे, तोही आपल्याला माहित असला पाहिजे. आणि गोदावरी परुळेकर ती पाड्यावरची चहा, पाड्यावरची चहा थोडंफार लक्षात येतंय का? येईल हळूहळू, जसं वाचत जाल तसं येईल. दोन हजार अकराची जनगणना आहे, महाराष्ट्राचा साक्षरता दर आहे. तुम्ही म्हणाल मास्तर दोन हजार चोवीस चालू आहे हो, दोन हजार अकराचं काय आता, आता कुठे गेलं महाराष्ट्र, कुठे नेऊन ठेवला आहे मी महाराष्ट्र सध्या? तुम्ही अकरा याच्यानंतर आमची जनगणना झालीच नाही, म्हणून आम्हाला हेच आकडे अजूनही फॉलो करावे लागणार आहे जे शासनाने प्रसिद्ध केलेले आहेत. किती मग पंच्याहत्तर, ब्याऐंशी, नव्वद, सदुसष्ट, ब्याऐंशी टक्के एवढी महाराष्ट्राची साक्षरता असल्याचं आपल्याला दिसतंय. पुढचा प्रश्न आहे, पाचबत्ती हे भारत छोडो आंदोलनातलं पाच हुतात्मे महाराष्ट्रातल्या कोणत्या ठिकाणचे होते? पाचबत्ती जरा हटकेच आहे ना. आतापर्यंत आम्ही ते नंदुरबार माहित होतं आम्हाला, आतापर्यंत आम्हाला ते सोलापूर माहित होतं, तिथलचे ते हुतात्मे माहित होते, पण हे पाचबत्ती भारत छोडो आंदोलनामध्ये हुतात्मे झालेले आहेत. कुठे आहे पाचबत्ती नावाचं ठिकाण? अकरा नंबरचा प्रश्न आहे, उत्तर द्यायचं आहे. ते पालघरमधलं ठिकाण आहे. थोडासा इतिहास, आता तुम्हाला जरा इतिहासामध्ये जरा जास्त डोकावावं लागणार आहे. प्रश्न tcs आहेत, खालील कोणते ध्वनीचे एकक आहे? यातले बरेचसे प्रश्न जे तुम्हाला हटके वाटतायत का, हे tcs पेपरला आलेले प्रश्न घेतले मुद्दाम, या हवेतून नाही आलेले, हवेत गोळीबार नाही चालू आहे. गॅलन, कॅन्डिला, डेसिबल, हर्ट्झ हे येतो आपले पट्टे में. हे आमचं जुनं ते सोनं आहे, हे नाही कोणाच चुकत, पण याने रिझल्ट नाही ठरत. ओके, हे बरोबर आलं म्हणजे लय आनंदी व्हायचं नाही, हुरळून जायचं नाही, ते सगळ्यांचंच बरोबर येतं. भारतीय राज्यघटना आहे, कोणता भाग आहे? दक्षिण आफ्रिकेकडून घेतला. हा, हे जरा स्रोतांमध्ये जरा लक्ष द्या. सोर्सेस ऑफ इंडियन कॉन्स्टिट्यूशन, संविधान दुरुस्ती, निर्देशक तत्वे, मूलभूत अधिकार, संसदीय लोकशाही, दक्षिण आफ्रिकेकडून काय घेतलं? आम्ही आमच्या राज्यघटनेला ठिगळांची राज्यघटना असंही म्हटलं जातं, उसनवारीची राज्यघटना असंही म्हटलं जातं. काही जण त्यावर टीका करतात, काही जण म्हणतात की नाही ते आम्ही चांगलं ते घेतलं. चांगलं ते घेण्यात काय म्हणजे काय कोणी काही ढगातून नाही पडले तत्व, कोणीतरी कुठून तरी अनुकरण केलेले आहे. मग आम्हाला काय झालं, चांगलंच करतोय ना आम्ही. तेरा नंबरचा प्रश्न आहे, कोणाकडून घेतलाय आम्ही? चला एवढ्या प्रश्नाचं उत्तर आहे ना तुमच्याकडे सोडतो मी. काय हे बघा, मूलभूत अधिकार आहे ना आम्ही अमेरि युएसए कडून घेतलेले आहे. संसदीय लोकशाही आम्ही आहे ना ब्रिटनकडून घेतलेली आहे. मार्गदर्शक तत्वे की संविधान दुरुस्ती काय, दक्षिण आफ्रिका संविधान दुरुस्ती तुम्हाला माहित असलं पाहिजे. अपचय, प्रश्न विज्ञानाचा आहे, उत्तर द्यावं लागेल. अपचय कशाला म्हणतो आम्ही? म्हणजे सजीवांमध्ये जटिल रेणूंचं उघटन होऊन विघटन होऊन ऊर्जा बाहेर पडून सोपे रेणू तयार होतात. चयापचयाचा भाग ज्यामध्ये मानवी शरीर बनवले जाते किंवा दुरुस्त केले जाते आणि ऊर्जेची आवश्यकता असते, अपचय. अमिनो ऍसिड पासून प्रथिनांच्या संश्लेषणाची प्रक्रिया, साखरेपासून कार्बोहायड्रेटच्या संश्लेषणाची प्रक्रिया. अपचय कशाला म्हणणार आम्ही? चौदा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. सजीवामध्ये जे जटिल रेणूचं विभाजन विघटन घडतं आहे, ऊर्जा बाहेर पडते आहे आणि त्याच्यातून सोपे रेणू तयार होत आहेत, त्याला आम्ही अपचय असं म्हणतो आहे. अमिनो ऍसिड पासून प्रथिनांच्या संश्लेषणाची प्रक्रिया, नाही सॉरी ती वरच आहे. Home run, strike, base runner या कशाशी संबंधित संज्ञा आहे? फॉर्म्युला वन रेसिंग म्हणतो आपण त्याला, हॉकी म्हणतो, बास्केटबॉल म्हणतो, क्रिकेट म्हणतो. इथे वन या फॉर्म्युला फॉर्म्युला वन. बघा तुम्हाला आहे ना tcs ibps एक फंड आहे, ते वेगवेगळ्या खेळामधल्या संज्ञा विचारतात, म्हणजे क्रिकेटशी संबंधित, हॉकीशी संबंधित, टेबल टेनिसशी संबंधित थोडे थोडे शब्द माहीत असले पाहिजे. ते कॉमेंट्री असतात, म्हणजे त्याच्यावर आपण लेख बघत असतो कधी पेपरला डेली, त्यामध्ये जे शब्द वापरलेले असतात ते काही चुकीचं विचारत नाहीये. Home run, strike, base runner हे बास्केटबॉलमधील या संज्ञा आहेत, माहीत असावं. कोणत्या सरकारने संमत केल्या बेचाळीसव्या घटनादुरुस्तीद्वारे मूलभूत कर्तव्यांचा राज्यघटनेत? आता एक असं बघा हटके, आमचं एमपीएससी, आमच्या सरळ सेवा, आमचे जिल्हा मंडळ काय विचारतात, बेचाळीसावी घटनादुरुस्ती कधी झाली, कोणती तरतूद बेचाळीसाव्या घटनादुरुस्तीमध्ये होती, ती घटनादुरुस्ती मग त्याच्यानंतर त्याला मिनी घटनादुरुस्ती कशाला म्हणतात. पण हे काय विचारतात, मूलभूत कर्तव्य. हा आपण हे विचारतो मूलभूत कर्तव्य किती समाविष्ट केले, कोणत्या घटनादुरुस्तीने केले, कधी केले, हे विचारतात. त्यावेळेस सरकार कोणाचं होतं. थोडंसं T C S I B P एसचा जो फरक आहे का तो जरा एकदा जर कळायला लागला का मग तुम्हाला कळेल की अरे डिटेल करावं लागेल हे सगळं. हे वरवर असं ओझरती नजर ॲट अ ग्लान्स नाही चालणार, याला खोदूनच काढावं लागेल. इंदिरा गांधी सरकार आहे, आपल्याला माहिती आहे, मग ती आणीबाणी वगैरे बऱ्याच गोष्टी आहे, मोठं आहे ते, ओके, मोठी history आहे, इंटरेस्टिंग history आहे, history आहे. युट्यूबला व्हिडिओज बघत जा, त्यावर खूप सारे आहेत, डॉक्युमेंटरीज आहे, abhyas katta ऍप्लिकेशन आहे. तुमच्यातल्या ज्या मुख्य सेविकेसाठी जी तयारी करणारे विद्यार्थी मैत्रिणी आहेत त्यांच्यासाठी सांगतोय, तुम्हाला महाराष्ट्रामध्ये ना सगळ्यात बेस्ट बॅच इथे भेटेल, सगळ्यात स्वस्त, सगळ्यात बेस्ट कंटेंट. एकतर याच्यामध्ये तुम्हाला या ऍप्लिकेशनवर दहा टेस्ट पेपर सुद्धा आपण अवेलेबल करून दिले, टेन टेस्ट, आणि ते क्वालिटीचे दर्जेदार फुल, आणि त्याच्यानंतर तांत्रिकच्या सुद्धा टेस्ट आहेत. तुम्हाला मुख्य सेविकेचे फुल बॅच सुद्धा आहे, त्याच्यामध्ये एक महिना, दोन महिना, तीन महिना तुमच्या याच्यानुसार तुम्ही ती बॅच जॉईन करू शकता. फुल टू पण म्हणजे मेहनत एवढी घेतोय ना, सगळंच करून घेतोय. फुल बॅचमध्ये गणित, इंग्रजी, जीके, बुद्धिमत्ता सगळं सगळं करून घेतोय, तांत्रिक करून घेतोय, हे लक्षात घ्या. पुढे जातोय मी. एकोणीसशे चौतीस आहे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आहे, वार्षिक बैठक कोठे होते?
तुम्हाला असे फार एकोणीसशे चौतीसची एवढे उकरून कुठे काढतात का हो? हा, उकरून काढावं लागतं, कारण की कारण की ते महाराष्ट्राशी संबंधित आहे. बघा, राष्ट्रीय काँग्रेसच्या बैठका, राष्ट्रीय काँग्रेसचे अधिवेशन जे डिसेंबरमध्ये व्हायचे थंडीच्या दिवसामध्ये, हा ते अधिवेशन महाराष्ट्रात झालेले असतील तर ते तुम्हाला माहीतच पाहिजे. आणि चौतीसचं अधिवेशन महत्वाचं, ते कुठे होत आहे, ते कुठे होत आहे, ते मुंबईत होत आहे, म्हणून हा प्रश्न म्हणून हा प्रश्न विचारला गेलाय. त्याचा महाराष्ट्र संबंध आहे म्हणून हा विचारायला मला वाटतं काही त्या ठिकाणी चुकीचं नाहीये. खालीलपैकी कोणती नदी आहे महाराष्ट्रातून वाहत नाही? महाराष्ट्रातल्या प्रमुख नद्या तुम्हाला जरी माहित नसल्या माहित असल्या तरी गोंधळ होऊ शकतो, गोंधळ होऊ शकतो. तापी, गोदावरी, महानदी, कृष्णा. काही नडतं नाही, तापी जरा वरती दिसते गुजरातमध्ये. पहिलाच प्रश्न फसवणार. हा तुम्हाला माहिती आहे गोदावरी तर याचं उत्तर येणार नाही. कृष्णा महाराष्ट्रातून वाहते हे माहिती आहे. महानदी काही नडतं महाराष्ट्र आहे म्हणजे महानदी आहे. काही नदी मही नदी माहिती आहे का? मही नदी कुठे? मही मही आणि लुणी या दोन नद्या लुप्त पावणाऱ्या, त्या सांगा बरं. ही महानदी आपल्याकडे नाही, मग ही कुठे? आपल्याकडे महानदी नाहीये. उत्तर ते येते. भारतीय राज्यघटना आहे, कोणता अनुच्छेद आहे, शिक्षणाचा अधिकार आहे. खरं म्हणजे ना शिक्षणासंदर्भात तीन कलम आहे भारतीय राज्यघटनेमध्ये, ते माहित असले पाहिजे. एक अधिकार आहे, एक राज्याचं मार्गदर्शक तत्व आहे राज्यासाठीचं, आणि एक पालकांचं कर्तव्य आहे. तीन कलम, तिन्ही कलम तुम्हाला पाठ असावीत. अधिकार जो आहे ना तो एकविसामध्ये आहे. पुढे मूलभूत कर्तव्य ते तुम्हाला डीपीएसपी ते तुम्हाला माहित असावं कोणत्या कलमात आहे. आणि कर्तव्य अकरावं, पालकाचं कर्तव्य किती वर्षापर्यंत, राज्याचं कर्तव्य किती वर्षापर्यंत. बघा तिथे प्रश्न पुन्हा आणखी तुम्हाला जर त्यांना तुमचा कार्यक्रमच करायचा म्हणजे मार्कच कमी करायचे, ते विचारतील राज्य शासनाचं कर्तव्य किती ते किती वर्षापर्यंत शिकवायचंय विद्यार्थ्यांना, पालकांचं कर्तव्य किती ते किती वर्षापर्यंत शिकवायचं विद्यार्थ्यांना, हे हे महत्वाचं आहे, ते जमलं पाहिजे. बेगम हजरत महल आहे, जिला अवधची बेगम म्हणून आम्ही ओळखतो, ती अवधच्या कोणत्या नवाबाची दुसरी पत्नी होती? तुम्हाला जरा आता हे जरा जास्तच झालंय, हे जरा tcs वाले जास्तच करतात. <laughs> आता आम्हाला आतापर्यंत आम्हाला काय विचारायचे, बेगम हजरत महल कुठलची बेगम होती, त्यांच्या विरोधात कोण लढलं होतं मग अवधला? आता त्यांचा फार पती काढला. आम्हालाही थोडंसं धुंडाळावं लागेल, आम्हाला आता तयारी ठेवावी लागेल की बाबा सगळंच करावं लागेल. सादत अली खान, वजीर अली खान, वजीद अली शहा, अमजद अली शहा, वजीद अली शहा प्रश्न आलेला आहे. tcs च्या पेपरला प्रश्न आला आहे, प्रश्न ढगातून नाही पडला आहे, प्रश्न पेपरमधून घेतलाय. हा मुद्दा मग तुम्हाला आयडिया यावी म्हणून. कारण काय करतो आपण आहे ना, ते जुने तुम्ही फक्त एमपीएससीचे प्रश्न वाचत बसले, तलाठीचे जुने पेपर बघत बसले, TAIT चे जुने बघत बसले, ते फार जुने बघून काही फायदा नाही. मागच्या पाच सहा महिन्यामधले पेपर तुमच्याकडे जास्त महत्वाचे. प्रवाळ, ॲनिमोन्स, जेली हे संबंधित आहे, सर्व टिंबटिंब प्रसृष्टीमध्ये हे ऍड आहेत. बघा बरं का, प्रवाळ म्हटलं की तुम्हाला काय, बस फक्त प्रवाळावर विषय क्लोज होतो याचा. बघा विज्ञानाचा अभ्यास आम्ही केला, एकवीस नंबरचा प्रश्न आमच्या समोर आहे.
याला काय म्हणणार तुम्ही? याला मोलुस्का म्हणणार, अँथ्रोपोडा म्हणणार, रेप्टाईल म्हणणार, निडारिया म्हणणार. बघा पहिला म्हणतो मोलुस्का वगैरे म्हटलं तुम्हाला गोगल गाय ते आठवलं पाहिजे. संधिपात म्हटलं की तुम्हाला ते मच्छर, मच्छर नाही ते आपलं झुरळ वगैरे आठवलं पाहिजे. सरीसृप म्हटलं की सरपटणारे सगळे सापापासून सगळे आठवले पाहिजे. आता इथे प्रवाळ म्हटलं की याला निडारी निडारिया म्हणायचं. म्हणजे तुम्हाला आहे ना काटता आले पाहिजे, ऑप्शन कट करता आले पाहिजे. इथे उत्तर तीन आहे. मी पुढे जातोय. टिंबटिंबमध्ये बाबरने पानिपतच्या पहिल्या युद्धामध्ये इब्राहिम लोधी आणि त्याच्या अफगाण समर्थकांचा पराभव केला. बाबर आहे. पानिपतचं पहिलं युद्ध आहे. इब्राहिम लोधी आणि त्याच्या अफगाण समर्थकांचा पराभव करतोय. ती लढाई कधीची आहे? पंधराशे सत्तावीस, सव्वीस, पंचवीस, अठ्ठावीस. बाबर, पानिपतचं पहिलं युद्ध. बावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. बाबर कधी कधी पंधराशे सव्वीस पहिलं युद्ध आहे. पानिपतच्या तीन लढाई झाल्या, तिसरी तुम्हाला माहिती आहे, आमचंच पानिपत झालं सतराशे एकसष्ट मध्ये. दुसरी कधी झाली होती आणि कोणामध्ये झाली होती? जरा तुमचा संशोधनाचा विषय, तुम्हाला संशोधनासाठी तो प्रश्न होमवर्क म्हणून देतोय, बघूया. जरा घेत जा सिरियसली, थोडंसं गुगलला सर्च करत जा, एका मिनिटात विषय क्लोज होणार आहे. पण तुमच्यामधली ती शोधवृत्ती ती वाढते का ती बघायचंय तुम्हाला स्वतःला. फक्त तुम्ही म्हटले मला घोकंपट्टी करायची, मला स्वतःचं डोकं चालवायला जमत नाही, तुम्ही आउट आहे, मी बाहेर आहे. आणि तसे विद्यार्थ्यांना नकोच आहे. बुर्रा कथा, भाका, भूता, बिहू काय आहे? जम्मू काश्मीरचं लोकसंगीत, हे लोकसंगीत लोकनृत्य लय आवडतं यांना. T C S I B P एसला थोडंसं इकडे लक्ष द्या, पण ईशान्य भारताकडे जरा जास्त लक्ष द्या, तिकडे ते जास्त आहे. भाखा, जम्मू काश्मीर म्हटलं की भाखा. पुढे खालीलपैकी कोणतं नृत्य छत्तीसगडमधलं सर्वात लोकप्रिय आहे? हे थोडंसं जिथे आदिवासी पट्टा आहे वगैरे अशी ठिकाणं तुम्हाला लक्षात ठेवायची. जवारा, भगोरिया, तेरताली, सुवा, छत्तीसगडमधलं नृत्य. चोवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आणि सुवा नृत्य बघा, छत्तीसगडमधलं सुवा नृत्य तुम्हाला माहित असलं पाहिजे. जगातील दुसऱ्या क्रमांकाचा घुमट कोणत्या राज्यात आहे? उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. दुसऱ्या क्रमांकाचा घुमट युपी, आंध्र, कर्नाटक, महाराष्ट्र. पंचवीस नंबरचा प्रश्न आहे. आणि त्या घुमटाचं नाव काय ते तुम्हाला माहित असावं. कर्नाटकमधला आहे, त्याचं नाव तुम्हाला माहित आहे. थोडंसं आठवा, काहींचं लगेच आलं असेल. बघूया आपण किती जण या ठिकाणी देत आहेत उत्तर. पटपट पटपट. abhyas katta ऍप्लिकेशन आहे, तुम्हाला नक्कीच याचा फायदा होत असेल. TAIT खूप सारे नवीन विद्यार्थी मित्र जॉईन होत आहेत, भावी शिक्षक जॉईन होत आहेत. तुम्ही जॉईन व्हा. तुमचं जर TAIT तयारी चालू असेल, समाज कल्याण भरतीची तयारी चालू असेल तर समाज कल्याणसाठी सुद्धा बॅच आहे, टेस्ट पेपर आहे. समाज कल्याणसाठी खूप सारे नवीन मित्र, गृहपाल असेल, निरीक्षक असेल, लघुलेखक, लघुटंक लेखक, सगळ्या पदांसाठी एकच बॅच आहे. TAIT साठी नवीन बॅच आहे, पटकन जॉईन होऊन जा, नवीन बॅचेस आहेत आणि आतापासून अभ्यासाला सुरुवात करून टाका. बॅचला ऍडमिशन घेतल्यानंतर या नंबरला व्हॉट्सअपला पाठवून द्या तुमचं पेमेंटचं त्या ठिकाणी स्क्रीनशॉट, तुम्हाला नोट्स मी फ्रीमध्ये पाठवून देईल. ओके, थांबूया, धन्यवाद.